हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी करायची असते, वजन कमी करायचं असतं, परंतु त्यामध्ये येणारा सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे शुगर क्रेविंग्स कंट्रोल न होणे, सतत काहीतरी गोड खावंसं वाटणं. तर शुगर क्रेविंग्स कंट्रोल होण्यासाठी विशेषतः आज एक डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला मेथीचे दाणे लागणार आहेत, दालचिनी पावडर लागणार आहे आणि थोडं लिंबूचा रस लागणार आहे. तर मेथीचे दाणे हे नॅचरली साखर जी तुमची खायची इच्छा आहे ती कमी करण्यासाठी मदत करते. त्याचबरोबर शरीरावर अतिरिक्त इन्फ्लेमेशन असेल, सूज असेल ते देखील कमी करते. त्याचबरोबर या दिवसामध्ये वात वाढतो, जॉईंट पेन होतं, निर्णय हाडांचे दुखणे वाढतात, त्यासाठी देखील मेथी फायदेशीर असते. आणि मधुमेही रुग्णांसाठी देखील मेथी वरदानच आहे, कारण त्यांची शुगर नॅचरली कंट्रोल करण्यासाठी मेथी मदत करते. मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील ती मदत करते आणि त्यामुळे पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि एकंदरीत वजन कमी करण्यासाठी मेथी उपयोगी आहे. दालचिनीमुळे तुमचा स्ट्रेस कमी होतो, शांत झोप लागते, तर त्यामुळे हे दोन्ही घटक यासाठी महत्त्वाचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला अर्धा चमचा मेथीचे दाणे 1 कप कोमट किंवा गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत आणि त्याच पाव चमचा दालचिनी पावडर देखील त्यात टाकायचे आहे आणि अर्धा तास तुम्हाला ते सोक करून ठेवायचं आहे आणि त्यानंतर लगेचच गाळून घेऊन तुम्हाला हे पाणी प्यायचं आहे. आणि त्यानंतर गाळल्यानंतर तुम्हाला त्यात 2 ते 3 लिंबाचे ड्रॉप्स टाकायचे आहेत. तर हे डिटॉक्स ड्रिंक जर सलग तुम्ही घेतलं तर नक्कीच तुमचे शुगर क्रेविंग्स कंट्रोल होईल आणि त्यामुळे एकंदरीत तुमचं पोटावरची चरबी आणि वजन कमी होण्यासाठी मदत करेल.